सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. संवेदना योगा सेंटर येथे योगाचार्य लक्ष्मण महाराज नलवडे यांनी जागतिक महिला दिनानिमित्त योगा विषयी माहिती देऊन प्रात्यक्षिके करून दाखवली. योगासने एक दिवसासाठी नसून नियमित केल्याने शारीरिक समस्या नाहीशा होतात. त्यामुळे योगा फक्त योगा डेच्या दिवशी न करता नियमित करणे फार महत्त्वाचं आहे. या प्रसंगी त्यांनी योगाचे सर्व प्रात्यक्षिके करून दाखवली. यावेळी महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
आज 8 मार्च महिला दिन. महिला दिनानिमित्त मी एवढंच सांगू इच्छिते सर्व महिलांना की सर्व महिलांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कुटुंबाकडे लक्ष देता देता सर्व महिला स्वतःकडे दुर्लक्ष करतात. योगा तर केलाच पाहिजे, योगाबरोबर आहार पण लक्ष दिलं पाहिजे, आहाराकडे सुद्धा. आहार, विहार आणि योगा यामुळे मानसिक स्वास्थ्य लाभतं. जे विकार 40 नंतर महिलांना होतात ते होत नाहीत आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं. मी महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते.
आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्च आणि या आजच्या महिला दिनानिमित्त मी माझ्या सर्व सखींना, मैत्रिणींना असं सांगू शकते की आजच्या या धावपळीच्या जगामध्ये आपण खूप दगदग करत असतो आणि स्वतःच्या आरोग्याकडं लक्ष देत नाही. घरची कामं, घरचा संसार आणि घरचे कुटुंबाची देखभाल करता करता स्वतःचं आरोग्य हे आपण धोक्यात घालत असतो. आणि म्हणूनच मी आज सर्वांना सांगते की महिलांनी स्वतःकडं लक्ष दिलं पाहिजे, आरोग्याकडं लक्ष दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर जो योगा आहे, त्याचबरोबर व्यायाम आहे तो केला पाहिजे. खरं तर आम्ही सगळ्या महिला जवळजवळ 1 वर्षापासून योगा करत आहोत आणि या योगाचे आम्हाला खूप सुंदर रिझल्ट आलेले आहेत. आमच्या ज्या आरोग्याविषयक तक्रारी होत्या त्या सर्व दूर झालेल्या आहेत आणि खरं पाहायला गेलं तर ह्या योगामुळं मानसिक स्वास्थ्य लाभतं, शारीरिक स्वास्थ्यसुद्धा लाभतं आणि त्याचबरोबर आपलं आरोग्य सुदृढ राहण्यास मदत होते.
सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना कार्यस्थळ बुधवारी 53वा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. अध्यक्ष आणि उपाध्यक्ष मनीष गाडे होते. उपस्थित सर्व कामगारांना यावेळी सुरक्षा शपथ घेण्यात आली. प्रारंभी व्यवस्थापकीय व्यवस्थापक प्रकाश डुमरे यांनी अपघात टाळण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, रासायनिक पदार्थ हाताळताना घ्यावयाची काळजी, सुरक्षिततेचे नियम इत्यादी बाबत मार्गदर्शन करून सुरक्षा सप्ताह साजरे करण्याचा उद्देश सांगितला. सुरक्षा अधिकारी सलमान शेख यांनी प्रदर्शनातील आधुनिक सुरक्षा उपकरणाची माहिती दिली. गेल्या वर्षभर कारखान्यात अपघात टाळण्यासाठी ज्या कामगारांनी मदत केली त्यांना संचालक बाळासाहेब वक्ते, आप्पासाहेब दवंगे, निवृत्ती बनकर, ज्ञानेश्वर परजणे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
जळगाव जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष व महाराष्ट्र स्टेट जळगाव जिल्हा सहकारी कॉटन मार्केटिंग फेडरेशनचे विभागीय संचालक संजय मुरलीधर पवार यांनी नुकतीच संजीवनी उद्योग समूहास भेट देऊन पाहणी केली. त्याबद्दल तसेच त्यांची महाराष्ट्र स्टेट मार्केटिंग फेडरेशन मुंबईच्या संचालकपदी नाशिक विभागातून नुकतीच बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचा अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याअंतर्गत विविध प्रकल्पांची बिपिनदादा कोल्हे यांनी माहिती देऊन कारखान्याचे देशात सर्वप्रथम ज्यूसपासून इथेनॉल तयार करण्यात नावलौकिक मिळवता आल्याचं सांगितले. संतांमुळे मानवी जीवन सफल होते. संत हे दुसऱ्यांना सुखी करण्यासाठी आपले आयुष्य खर्ची घालत असतात. त्यामुळे संतांची संगत असणे गरजेचे असून मनुष्याने संतांच्या सानिध्यात राहून त्यांचे विचार आचार आत्मसात करावे. साधू संतांच्या भक्तीने आपल्या सद्बुद्धी येते. चंदन झिजून दुसऱ्याला सुगंध देते. अगदी तेच काम संत करीत असतात. ते स्वतः झिजून समाजातील प्रत्येकाला सुख देण्याचे काम करीत असतात. दुर्जन व्यक्तीला सज्जन बनविण्याचे काम हे केवळ संतच करू शकतात, असे प्रतिपादन बालम टाकळी येथे श्री क्षेत्र संस्थान नारायणदास गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांनी केले. शेवगाव तालुक्यातील नागलवाडी येथे श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थान येथे महाशिवरात्री उत्सवानिमित्ताने श्री क्षेत्र काशी केदारेश्वर संस्थानचे मठाधिपती हरिभक्तपरायण महंत बाबागिरी महाराज यांच्या शुभ हस्ते तसेच नेतृत्वाखाली अखंड हरिनाम सप्ताह तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, विष्णू सहस्त्रनाम गाथा भजन, श्रीराम कथा, हरिपाठ अशी हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. येणाऱ्या काळात लोकसभा निवडणूक असून नगर दक्षिण लोकसभा ही यंदाच्या वर्षी चांगलीच रंगणार असे चित्र दिसून येत आहे. अजित पवार गटात असलेले आमदार निलेश लंके शरद पवार गटाकडून लोकसभा लढवणार का, यावर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी महत्त्वाचे विधान केलं आहे. अनेक लोक हातातील घड्याळ काढून तुतारी वाजविण्यास सज्ज असतील अशी आम्हाला आशा आहे, असा विश्वास यावेळी आमदार तनपुरे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर चर्चा केली. निलेश लंके देखील लवकरच शरद पवार गटात येत लोकसभा निवडणूक लढवतील असा विश्वास यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. मतदारसंघापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न राजकीय पक्षांकडून सुरू आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत महिला मतदारांचे प्रमाण तब्बल 48% आहे. म्हणजेच महिला व पुरुष मतदारांचे प्रमाण जवळपास 50-50 आहे. त्यामुळे पुरुषच काय महिला ठरतील तोच खासदार होऊ शकतो. त्यामुळे विविध राजकीय पक्षांनी महिला मतदारांवर लक्ष केंद्रित केलेले दिसत आहे.
जिल्हा परिषदेच्या शाळा खोल्यांची अपुरी संख्या लक्षात घेता तसेच सामाजिक भावनेतून गावच्या शाळेसाठी तब्बल 3.5 कोटीची मदत करण्याचा निर्णय निमगाव वाघा येथील उद्योजकांनी घेतला आहे. या पैशातून गावातील जिल्हा परिषद शाळेला 10 वर्ग खोल्या, सुसज्ज ग्रंथालय, सभागृह, मैदान विकसित केलं जाणार आहे. नगर तालुक्यातील निमगाव वाघा येथील रहिवासी उद्योजक राजेंद्र शिंदे यांनी हे दातृत्व दाखवलं आहे. उष्णतेची तीव्रता वाढू लागल्याने तालुक्यातील पाणी टंचाई निर्माण होऊ लागली आहे. सध्या तालुक्यातील 18 गावे व 105 वाड्या वस्त्यांवर 35,483 लोकसंख्येला टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. एप्रिल मे महिन्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई आणखी गडद होण्याची शक्यता आहे. पाथर्डी तालुका दुष्काळी तालुका म्हणून राज्याला परिचित आहे. तालुक्याचे बागायती क्षेत्र अवघे 8 ते 10% आहे. बहुतांशी तालुका हा पावसाच्या पाण्यावरच अवलंबून आहे. आमदार शंकरराव गडाख यांनी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या स्वतःच्या होम पिचवर जोरदार बॅटिंग करत भाजपचे कायम निमंत्रित असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय काळे, देवगावचे सरपंच, रांजणगाव देवी सरपंच, भेंडा बुद्रुकचे उपसरपंच यांना गुरुवारी आपल्या गटात घेतले. हा नेवासा भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. हिंद सेवा मंडळाने धर्मादाय आयुक्तांकडे दिलेल्या चेंज रिपोर्ट कागदपत्राच्या पूर्ततेअभावी फेटाळला आहे. मात्र कार्यकारी मंडळाला कामकाज करण्यास मनाई केली आहे. 2022 मध्ये झालेली निवडणूकही कायदेशीर आहे. हिंद सेवा मंडळाच्या ताब्यात असलेली वसतिगृहाची जागा ही मंडळाच्या मालकीची नाही, आम्ही फक्त ताबा सोडला आहे. त्यामुळे हिंद सेवा मंडळाच्या कार्यकारी मंडळांवर केलेले आरोप चुकीचे असल्याचे मंडळाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.